नमस्कार, मी वेदांत पांडे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media news. Amit Thackeray यांनी पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याबाबतीत संकेत दिले आहेत.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येसाठी अटकेत असलेल्या गुन्हेगारांचे गुन्हे सिद्ध झाले आहेत.
पिंपरी, वाकड, निगडी या पोलीस ठाण्यातील 3 टोळ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीआधी पोलिसांनी मोठी कारवाई केली.
प्रसिद्ध कवी, गझलकार, लेखक दीपक करंदीकर यांचे निधन. ते 69 वर्षाचे होते.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला एनजीटीचे आदेश. वृक्षतोड केल्याप्रकरणी भरपाई म्हणून 11 कोटी रुपयांची मागणी.
12वीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने टाकलेला बहिष्कार अद्याप कायम.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेत बनवडी पहिल्या क्रमांकावर, तर पुणे विभागातील काळवाडी दुसऱ्या क्रमांकावर.
गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी मिलिटरी मेडिकल डिग्रीचा पदवीदान समारंभ पार पडला. नर्सिंग पदवीधरांची 54वी बॅच लेफ्टनंट म्हणून कामावर रुजू होणार आहे.
पुणे विमानतळाची अधोगती सुरूच. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी असल्यामुळे सुविधा कोसळल्या.
कुरकुंभ येथील MIDC मधील अर्थ केम लॅबोरेटरीत तयार होणारे मेफेड्रॉन आरोपी हैदर शेख इतर ठिकाणी पाठवत होता. तुम्हालाही अशीच व्हिडिओ आवडत असतील, सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत.
Thank you.